शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या आयुष्यातला आनंद दिवस कोणता माहिती आहे? तो म्हणजे हार्वेस्टिंगचा दिवस. खरं तर शेतकरी सातत्यानं शेतामध्ये काबड कष्ट करत असतो, पण तो पीक मार्केटला जाईल का नाही, खरं तर त्या पिकावरती असंख्य रोग, असंख्य अडचणी, वातावरणातील बदल, बाजारातील बदलती मागणी या सर्वांमुळे खरं तर शेतकरी हातबल होत असतो. परंतु हा माल ज्यावेळेस मार्केटला येतो तो दिवस म्हणजे शेतकऱ्याच्या आयुष्यातला अतिशय आनंदाचा दिवस असतो. खरं तर तेच आता हार्वेस्टिंग बघण्यासाठी मी आता दक्षिण सोलापूरमध्ये असलेलं कांदलगावमधील शिवानंद कोळी यांच्या कलिंगडाच्या प्लॉटमध्ये आलोय. खरं तर कलिंगडाची शेती म्हणजे अगदी कमी दिवसात जास्तीच उत्पन्न देणारी शेती आहे, परंतु या पाठीमागं खरं तर असंख्य रोग आहेत. खरं तर असंख्य त्या ठिकाणी सेटिंगच्या अडचणी आहेत. त्या कलिंगड्यामधील कलिंगडाची साईज मोठी होणं असेल, लालपणा असेल, याची जाडी असेल, या असंख्य अडचणीचा सामना करत आज हे कलिंगड हार्वेस्टिंगला आले आणि दर किती मिळाला माहिती आहे? तब्बल दहा रुपयाचा दर या ठिकाणी मिळाला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एका कलिंगड्याचं वजन जवळपास आम्ही सगळे बरेच कलिंगड चेक केले, त्यामध्ये सहा किलो, सात किलो, आठ किलो आणि सगळ्यात जास्त म्हणजे नऊ किलोपर्यंत सुद्धा कलिंगड आम्हाला त्या ठिकाणी सापडल्या. खरं तर आज हार्वेस्टिंग आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्याला चांगलं पैसे देखील होणार आहेत. खरं तर हे देखील आपल्याला सुद्धा ऐकायला चांगलं वाटत असेल, पण त्याच्या पाठीमागचा इतिहास काय आहे, त्या पाठीमागच्या शेतकऱ्याचं कष्ट काय आहे आणि शेतकऱ्यांनी केलेला मेहनत आणि शेतकऱ्यांनी नेमकं नवीन प्रयोग काय केलाय आणि एवढं चांगलं कसं काय केलं आणलंय. स्वतः शेतकरी कोळी साहेब आपल्यासोबत आहेत, त्यांचा परिवार आपल्यासोबत आहेत. अनेक प्रश्नाचे उत्तर तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळणार आहे. ती खरं तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही देखील अजून देखील आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ त्या पद्धतीने बघायला मिळतील. खरं तर कलिंगड शेती जेवढी सोपी वाटते, जेवढी कमी दिवसाची, पण त्याला अजून कशी सोपी केली पाहिजे आणि त्यामध्ये अजून आपण काय ऍड केलं पाहिजे ते शेतकऱ्याचे अनुभव तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. खरं तर तुमचं कोळी परिवाराचं संपूर्ण आमच्या या न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. खरं तर कोळी साहेब, एवढं मोठं कलिंगडा तुमच्या शेतामध्ये आज बघायला मिळतं. या सातत्यानं सांगण्यात येते की कोळी साहेब म्हणजे या भागातला कलिंगड्याचा किंग माणूस म्हणते तिथे तुम्हाला या परिसरामध्ये अगदी कलिंगड्याचे बऱ्याच दिवसापासून तुम्हाला माहिती आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे संपूर्ण परिवार या कलिंगडामध्ये तुमच्या अपघात असेल, रात्र दिवस काम करत असेल, दहा रुपयाचा दर मिळालाय, काय वाटतंय एक शेतकरी म्हणून?
आनंद वाटतं सर, आनंद वाटतं, खूप आनंद वाटतं, भारी वाटतं.
हा, भारी वाटतंय या. बर, कारण साठ दिवसाचं यश त्या
भारी वाटतंय.
हा,
ठिकाणी आलेलं दिसतंय या.
यश आलं.
प्रामुख्याने खरं तर आमच्या शेतकऱ्यांना तुमच्याकडून अनेक प्रश्नांची उत्तरं माहित पाहिजे. कलिंगड शेतकरी करतोय पण काही चुका बारीक असते, त्यामुळे कलिंगड सक्सेस होत नाही. खरं तर सर्वात महत्वाचं म्हणजे रोपं चांगली भेटत नाही ती, त्यासोबत फवारण्या व्यवस्थित टायमवरती भेटत नाही. त्या मस्त शेतकऱ्याचे कष्ट करायला तयार नाही, पण कुठं नियोजन चुकल्यामुळं तर त्या ठिकाणी त्याला नुकसान सहन करावं लागतंय. तर तुमचं नियोजन कलिंगडामधलं काय खरं तर आजच्या व्हिडिओमध्ये आमच्या शेतकऱ्याला दाखवून द्यायचं आहे. प्रामुख्यानं सुरुवातीपासून अगदी शेवटपर्यंत जाऊया. अगदी पुढच्या दहा मिनिटांमध्ये तुम्हाला कलिंगड शेतीविषयी ए टू झेड ठिकाणी माहिती बघायला मिळेल. सुरुवातीपासून तुम्हाला अगदी बेसोड डोस पर्यंत सगळीच माहिती आम्हाला त्या ठिकाणी सांगायची. सर्वात महत्वाचे म्हणजे कलिंगडाची शेती करताना त्या शेतीमध्ये आधी काय असावं किंवा काय नसून असू नये आणि त्या ठिकाणी नांगरटी किंवा मेहनत कशी करावी.
नांगरणी करावं लागतं सर,
हम्म
नांगरणे, कोळव, काय लोटर,
लोटर, बरेच
हा हा
बेड सोडणे,
बेड सोडणे.
बरोबर. खरं तर प्रामुख्यानं ज्यावेळेस आपण बेड सोडतो त्यामध्ये अंतर अतिशय महत्वाचं असतं कलिंगडामध्ये.
हो,
सगळ्यात चांगलं अंतर, योग्य अंतर कोणतं कलिंगड शेतीमध्ये?
सहा फूट, साठ, सहा बाय दीड,
साप.
अं, दोन बेड मधलं सहा फूट आणि दोन ह्याच्यामधलं दीड दीड फुटाचं अंतर, अतिशय चांगलं अंतर आहे ते.
हा. अंतर दीड दीड फूट. दीड. हा.
प्रामुख्यानं अं, शेतकरी ज्या वेळेस अं, एखाद्या रोपाची व्हरायटी निवडत असतो किंवा तुम्ही नर्सरीमध्ये जाता, अनेक बघता रोप, काय काय बघितलं पाहिजे शेतकऱ्यांनी रोपामध्ये किंवा रोप काय म्हणून बघितली पाहिजे, कशा पद्धतीने घेतली पाहिजे?
हा. सर, चांगलं नर्सरी चांगलं हुडकायला पाहिजे, रोपं लहान पाहिजे,
बरोबर. हा.
टा
रोपाची क्वालिटी चांगली पाहिजे, पानं
पानं चांगली पाहिजे,
हा हा.
हिरवगार पाहिजे.
दिवस कमी पाहिजे, रोप
हा
कसं पाहिजे?
रोपाची दिवस कमी पाहिजे.
हा हा, म्हणजे कमी दिवसात पाहिजे रोप ते.
हा
हो.
त्याची उंची किती पाहिजे साधारणपणे तिथं?
एक तीन इंच चार इंच उंची पाहिजे त्याची.
हा हा.
हो.
प्रामुख्याने ते जारवं बघितलं जातं बा रोपाचं, ते कसं पाहिजे जारवं?
हो. पांढरे पाहिजे पूर्ण.
पांढरं जारवं पाहिजे.
जारवा
हो.
हा, बर.
जारवा एक नंबर पाहिजे.
आता तुम्ही ते किती रोपं आणली होती?
तिथं आपण अं, साडेतीन हजार रुपये येते सर.
साडेतीन हजार रोपं.
हो.
बर.
हो.
बेसोडोसला काय केलंय बेडमध्ये, काय काय बेसोडोस मिक्स केला?
दहा सव्वीस टाकलेला आहे.
हा.
दहा सव्वीस कॉम्प्लिकेट
असं पंधरा पंधरा कॉम्बिकेट, लिंबुळे,
हा हा. हम्म हम्म.
सिंगल सुपर
सिंगल सुपर, पोट्या.
हा हा. सुरुवातीला बेडमध्ये टाकला तुम्ही.
हां हां, बेडमध्ये पोट्यास.
हा. त्यानंतर ज्यावेळेस अं, रोप तुम्ही लावलं ह्या शेतामध्ये, रोप चिटकलं, ते रोप सशक्त वाढलं पाहिजे, रोपाची वाढ चांगली झाली पाहिजे, त्याला खालनं चांगलं अं, जारवा सुटलं पाहिजे.
हो.
त्यासाठी स्पेशल कोणत्या फवारणी तुम्ही केल्या, काही वेगळं काय केलं?
नाही, आळवणी करावं लागते सर.
फवारणी
हा, काय आळवणी काय मध्ये काय मध्ये काय काय केलं?
त्याच्यात हुमिक हुमिक आणि
हा.
अकरा छत्तीस
अकरा छत्तीस एक नंबर आहे.
हम्म हम्म हम्म. भूमिका नाही अकराशे तीस.
आळून पहिला आळूंसाठी
हो, पहिल्या येण्यासाठी.
बर.
दुसरा
त्या आळवणी पहिलीच कधी सोडली?
एक चार दिवसानंतर सर, रोप लावून
रोप लावून चार दिवसांनी
म्हणजे रोप लावलं,
चार दिवसांनी.
सोडले हे आळून.
रोप लावून चार दिवसांनी सोडली.
हां.
हा,
बर. सगळ्यात महत्वाचं असतं अं, ह्याचं रोप अं, त्या ठिकाणी विल्टिंग होणे, डम्पिंग होणे रोपामध्ये, रोग येणे रोपामध्ये, कोणतं व्हायरसचा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ह्याला धोका असतो.
हो.
काय केलं व्हायरससाठी कोणत्या शेतकऱ्यांनी आणि तुम्ही काय केलं, शेतकऱ्यांनी काय केलं बा करायला पाहिजे?
आम्ही व्हायरस वन ताक आणलेला आहे सर.
हम्म. काय आणलं होतं?
व्हायरस वन आणि ताक वा व्हायरससाठी
हा हा. बर बर. ते कसं मिक्स केलं?
बॅरलमध्ये बॅरलमध्ये मिक्स करून हे केलं, फवारणी मारलेलं सर
हा हा. बर.
व्हायरस येऊ नये वरत.
हम्म.
व्हायरसवर.
आता मी तुमचा संपूर्ण प्लॉट बघितला, कुठंच प्लॉटवरती व्हायरस दिसलं नाही किंवा रोगाचं प्रमाण त्या ठिकाणी कुठं दिसलं नाही. त्यासाठी तुम्ही फवारणी किती म्हणजे म- कशी फवारणी होती, शेड्यूल कसं असाय फवारणी?
एक आठ दिवसाला एक फवारणी, आठ सहा पा आठ, हां,
वेलीचा प्रकार बघून वेल कसं कुठलं रोग
हम्म, बर.
आठ दिवसाला एक फवारणी चालूच आहे.
येतोय काय
हम्म हम्म.
हो
त्याच्यावरच हे असतं.
बरोबर. हा. खरं तर प्रामुख्यानं अं, हे जे फळ आहे, खरं तर ह्याची साईज अतिशय महत्वाची आहे.
हो.
तुमचं प- संपूर्ण त्या ठिकाणी बघत असताना तुम्ही पण दाखवत होता की जवळपास सहा किलो पासून अं, सात आठ, सगळ्यात मोठा आपल्याला नऊ किलो सुद्धा त्या ठिकाणी दिसलं.
हो. नऊ किलोपर्यंत.
या काय साईज वाढण्यासाठी काय केलं?
काय साईज वाढासाठी झिरो वन चौतीस, झिरो वन चौतीस, तेरा झिरो पंचेचाळीस आणि साठ वीस दाबलेला आहे सर.
हम्म. हा. हम्म. सगळं अं, त्या पद्धतीने केलेलं आहे ते.
हो.
त्या पद्धतीने केलेलं
हा. खरं तर अं, सगळ्यात महत्वाचं व्यापारी लोक बघताना ह्याचं बघतात लालपणा आतमध्ये.
लालपणा
हा, आतमध्ये लालपणा असलं पाहिजे तर व्यापारी त्या ठिकाणी घेतात. आणि सर्वात महत्वाचे कातडी झाड पाहिजे असं काय व्यापाऱ्यांचं म्हणणं असतं.
हो. हो.
काय म्हणले व्यापारी, आज तुम्हाला एवढा दर भेटतो दहा रुपये, व्यापारी ज्या वेळेस शेतात आल्यामध्ये त्यांनी काय बघितलं, कसं बघितलं याकडे?
व्यापारीला माल पडलं का जर सोडलं नाही सर.
हा हा.
हम्म.
बर.
माल बघूनच क्वालिटी एक नंबर म्हणून सोडलं नाही.
मालच क्वालिटी एक नंबर आहे.
हा हा हा. बर.
क्वालिटी एक नंबर आहे.
हा, काय सांगितलं आपण, म्हणजे काय क्वालिटी काय बघितली तर?
एक नंबर क्वालिटी आहे सर.
हा, कापून बघितलं आपण?
हो. हा, कापून बोललेलं सर.
महाराष्ट्र साईज आहे, लाल आहे.
हा, बर,
सगळीकडे आठ रुपये रेट असताना आपल्याकडनं दहा रुपयाने घेतलेला आहे सर.
बरोबर. हा हा, बर, हम्म, बरोबर.
हो, आठ रुपये सगळीकडे रेट आहे, आपल्याकडनं दहा रुपये घेतलेले आहे. हो.
कारण कारण व्यापाऱ्या सुद्धा त्या ठिकाणी त्यांचे सुद्धा महत्वाचं आहे, कारण शेतकऱ्यांनी जरी पिकवलं तरी पण मार्केटमध्ये पण ते चाललं पाहिजे.
हा, महत्वाचं. हो. हो,
आज दहा रुपयाचा दर भेटलाय त्या ठिकाणी, सफिशियंट आहे का दर? का शेतकऱ्याला परवडतोय, पैसे होते त्यात?
परवडतं सर, परवडतं.
हा, किती रुपयेपर्यंत शेतकऱ्याला दर परवडतोय?
बघा, आपलं बावीस गुंठ रान आहे तरी पंधरा टन माल जात आहे.
बावीस गुंठ्यात पंधरा टन माल.
हा, पंधरा टन जात आहे.
बर, हा हा
साठ सात साठ हजार रुपये खर्च धरलं तरी साठ हजार रुपये हेच परवडतं आपल्याला.
हा, बर. म्हणजे पंधरा टन जरी माल गेला तरी दहा रुपयांनी तरी सरासरी माल जातोय तुमचं.
हो, दीड लाख रुपये झाला.
दीड लाख रुपये झालं, एक पन्नास हजार साठ हजार म्हणजे नव्वद हजार रुपये झालं.
हो, साठ हजार रुपये खर्च आहे सर. हा,
म्हणजे चांगली सरकारी नोकरीपेक्षा चांगली पगार पाडली. पण हा, साठ दिवसात साठ नव्वद हजार रुपये पगार पाडली पाडली की.
दोन महिन्यात, दोन महिन्यात. हो,
हा, काय सांगता शेती परवडते आहे खरं कलिंगडीची?
परवडते सर.
हा,
हे नियोजन चांगलं केलं ना परवडते शेती.
बर. प्रामुख्यानं खरं तर तुम्ही याच्यावरती आलाच, पण सगळ्यात महत्वाचं पाणी नियोजन पण तेवढंच महत्वाचं असतं.
हो हो,
कलिंगडी काय पाणी लय लागतं का काय कमी पाण्यात येतं?
पाणी कमी लागतं सर, पाणी कमी लागतं.
हा, कसं कसं असतं तुमचं पाणी नियोजन?
पाणी पहिला एक पंधरा दिवस काय पाणी एक तास अर्धा तास अर्धा तास पाणी चालतं.
हा,
पुढं जरा जास्त वाढत वाढत पाणी जास्त वाढवायचं.
वेल कसं वाढते
जास्त वाढायला पाहिजे.
हो
तसं पाणी थोडं थोडं दहा दहा वाढावं लागतं.
हा हा, बरोबर. तर ते सगळ्यात महत्वाचं असतं व्हरायटी निवडणं, कारण मार्केटमध्ये अनेक व्हरायटी त्या आम्ही पण त्या ठिकाणी अनेक त्या ठिकाणी व्हरायटीला देखील भेट देतोय. ही प्रामुख्याने व्हरायटी कोणती एवढी मोठी झाली?
हो, या आरोड साईडचे विजय सर.
विजय व्हरायटी.
हो,
काय व्हरायटीचं वैशिष्ट्य काय सांगतील?
व्हरायटी एक नंबर आहे सर.
हा, बर, हा
त्याला रोग कमी आहे, रोग कमी आहे, व्हायरस नाही,
हा हा हा,
रोगाला बळी पडत नाही.
डंप नाही, डंप नाही.
बर. हम्म हम्म.
हो
खरं तर आजपर्यंत अं, बरेच दिवस झाले तुम्ही कलिंगडीची शेती करताय, अनेक वेगवेगळ्या व्हरायटी त्या ठिकाणी लावल्या असेल.
हो,
काय वेगळ्या हे त्यात आणि ह्यात काय फरक आज वाटतोय?
शंभर टक्के एक नंबर व्हरायटी आहे सगळ्या.
हा हा
किती एकशे एक टक्के व्हरायटी एक नंबर आहे.
हा, बर.
हो, वजनाला भरपूर वजन आहे.
वजनाला? हम्म
आपल्या पडला आलेला आहे पहिला पाच चार किलो एवढंपर्यंत झालेला आहे.
हम्म हम्म,
नऊ किलोपर्यंत कलिंगड आपल्या शेतात एकदा बी झालं नाही.
बरोबर. हा हा, बर. पहिल्यांदा जेवढं मोठं कलिंगड झालंय.
हा, एवढं मोठं आहे, पहिल्यांदाच झालेलं आहे.
हा
हे विशेष बद्दल सांगायचं म्हटल्यावर कातडा झाड असतं, रोगाला बळी पडत नाही, आत फुल लाल आहे.
हा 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 हा, आतनं पूर्ण लाल भडक आहे.
हा, आणि गर फुल आहे गर सांग आणि लांबच्या मार्केटला एक नंबर क्वालिटी आहे.
हम्म हम्म हम्म, बर बर. हा, सगळ्यात महत्वाचं म्हणजे अं, खरं सांगितलं की शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी सांगितलं ते.
हो हो
बीज जेवढं सशक्त असेल किंवा ते रोप जेवढं सशक्त असेल तेवढं शेतकऱ्याला चांगल्या पद्धतीने मिळतंय.
हो हो, चांगल्या पद्धती.
तुम्ही रोप निवडताना काय बघितलं पाहिजे हे सांगितलं, पण अं, या भागामध्ये असताना अं, कोणत्या नर्सरीमध्ये रोप आणले?
वैभव नर्सरी मंगळवेढ्यातून आणलेला आहे.
वैभव नर्सरी मंगळवेढा.
हो
खरं तर काय वैशिष्ट्य आहे वैभव नर्सरी मंगळवेढा? तुम्ही या दक्षिण सोलापूर इथनं जवळपास पन्नास चाळीस पन्नास किलोमीटर ते मंगळवेढाचं आहे, इथून एवढ्या लांब रोप आणण्याचं काय कारण आहे?
सर, क्वालिटी रोप आहे तिथं.
हा,
एक नंबर क्वालिटी रोप आहे ते.
बर.
रोप एक नंबर चिटकते ते.
हम्म हम्म.
हो, दुसरे बी कोणचे बी आणा त्यांच्याकडं, एक नंबर रोप आहे ते.
हा, बर.
हो, कोणची बी व्हरायटी असली त्यांच्याकडे एक नंबर व्हरायटी.
हे तुमचा विश्वास आहे.
हो.
गावातले बरेच लोक तिकडे जाते काय?
हो, पूर्ण.
हा.
आपलं गाव सगळं तिकडेच लागलेलं आहे. वांगे कंदरगाव पूर्ण तिथले वैभव नर्सरीच आणलेलं आहे रोपं सर.
हा, म्हणजे लोकांचा विश्वास इथं बसलाय बऱ्यापैकी.
हो, पूर्ण.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे अं, व्हिडिओच्या शेवटला येत असताना अतिशय उत्पन्न तुम्हाला चांगलं मिळाले.
हो.
जवळपास तुम्ही सांगताय पंधरा टनाचा अं, माल निघेल आणि अं, दहा रुपयांनी दर धरला तरी दीड लाख रुपये होतील, नव्वद हजार रुपये वरचा खर्च सोडला तरी राहतील.
दीड लाख. हो.
काय आमच्या शेतकरी बांधवांना, आमच्या प्रेक्षकांना या कलिंगड्याबद्दल, या विजय व्हरायटीबद्दल मी काय सांगता बरं?
शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कलिंगड लावायचं असेल तर विजय व्हरायटी लावा आणि एक वैभव नर्सरी मधलं रोप घ्या.
हम्म. हम्म. खरं तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, अं, शेतकरी जरी कमी बोलका असला पण शेतामध्ये राबायला काय त्या ठिकाणी कमी पडत नाही. कारण बोलणं कमी असतं पण शेतामध्ये कष्ट करण्याची पद्धत, प्रॅक्टिस खरं ते वेगळं असतं. अं, प्रामुख्यानं सांगायचं झालं तर अगदी थोडक्यामध्येच तर ह्या वीस गुंठ्याच्या म्हणजे अर्धा एकरामध्ये जवळपास पंधरा टनाचं म- त्या ठिकाणी उत्पन्न निघून दहा रुपयाच्या दरानं त्या ठिकाणी दीड लाख रुपये त्या ठिकाणी शेतकऱ्याला होतात आणि वरचं पन्नास साठ हजार रुपये खर्च सोडला तर नव्वद हजार रुपये त्या ठिकाणी शेतकऱ्याला साठ दिवसाचं उत्पन्न हे कलिंगड्याने दिले. प्रामुख्यानं रोपं अतिशय महत्वाची असतात. तर रोपं कुठून आणली तर शेतकऱ्यांनी ही रोपं मंगळवेढच्या वैभव नर्सरीमधून आणली ती. आणि व्हरायटी कुठली तर ही आर्डोची थंडीसाठी असणारी खास विजय नावाची व्हरायटी. त्यामुळे शेतकऱ्यांचं सुद्धा आव्हान आहे किंवा शेतकऱ्यांकडून सुद्धा सांगण्यात येतं या की ही आर्डोची विजय व्हरायटी लावाने आपल्या शेतामध्ये त्या ठिकाणी उत्पन्न देखील जास्त मिळते. आजपर्यंत शेतकऱ्यांनी अनेक व्हरायटी केल्या, अनेक अ, वर्ष या शेतामध्ये या कलिंगड्यामध्ये काम केलं असलं तरी पण अ, पसंतीला उतरली यांच्या ही विजय व्हरायटी आहे. त्यामुळे प्रामुख्याने जरी अ, सुरुवातीला जसं सांगितलं की हार्वेस्टिंगमध्ये शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर आनंद असतो, तो सुद्धा आपल्याला त्या शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरती दिसतोय. पण त्या पाठीमागचं कष्ट, त्या पाठीमागची मेहनत आणि घेतलेल्या फवारण्याच्या स्प्रे प्रॅक्टिस त्या संपूर्ण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळाल्या. व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की सांगा. आवडला तर त्या ठिकाणी शेअर करा आणि आमच्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.